महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक कधी? मुख्य निवडणूक आयुक्तांनी अखेर सांगितलं. नमस्कार, मी Sanyukta Deshmukh आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नवी दिल्ली येथे पार पडली. यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्याच्या विधानसभेची निवडणूक जाहीर केली. या पत्रकार परिषदेत महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक असेंब्ली इलेक्शन कधी होणार याबाबत मुख्य निवडणूक आयुक्तांना प्रश्न विचारण्यात आले. यावर आयुक्तांनी असं उत्तर दिलं की महाराष्ट्राची विधानसभा निवडणुकीबाबतीत असेंब्ली इलेक्शन राजीव कुमार यांना दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाचं उत्तर देताना राजीव कुमार यांनी असं म्हटलं की महाराष्ट्र आणि हरियाणाची निवडणूक सोबत झाली होती. हरियाणाची मुदत 3 नोव्हेंबर असून महाराष्ट्राची 26 नोव्हेंबर आहे. महाराष्ट्र आणि हरियाणा या राज्यातील विधानसभेची निवडणूक 2019 मध्ये सोबत जाहीर करण्यात आली होती. त्यावेळी निवडणूक आयोगासमोर जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीचा मुद्दा नव्हता. यावेळी 5 राज्यांच्या निवडणुकीचा विषय निवडणूक आयोगासमोर आहे. महाराष्ट्र, हरियाणा, जम्मू काश्मीर, झारखंड आणि दिल्लीची निवडणूक आयोजित करायची आहे. सुरक्षा व्यवस्था आणि बंदोबस्त याचा विचार करता हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक सोबत जाहीर करत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला असता तिथं पाऊस आला होता, त्यावेळी BLO ची कामं पूर्ण झालेली नव्हती. अनेक सण आहेत हा देखील मुद्दा असून गणेशोत्सव, पितृपक्ष, नवरात्री, दिवाळी आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून दोन राज्यांच्या निवडणुका सोबत जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे, असं राजीव कुमार हे म्हणाले. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.